OPPO चे दोन दणकट फोन OPPO F29 आणि OPPO F29 Pro मोबाईलसाठी पलूसच्या कीर्ती सेल्समध्ये जोरदार प्री बुकिंग. मोबाईल आणि एक्सेसरीजसाठी प्रसिद्ध असलेल्या पलूस येथील कीर्ती सेल्स मोबाईल गॅलरीत नेहमीच नवनवीन ऑफर्स सुरू असतात. विविध कंपन्यांचे मोबाईल, स्मार्टवॉच घेण्यासाठी कीर्ती सेल्समध्ये मोठ्या प्रमाणात बुकिंगसाठी ग्राहकांचा ओढा वाढला आहे. नवा OPPO F29 आणि OPPO F29 Pro phone भारतीय बाजारात लॉन्च करण्यात आला आहे. या फोनची चर्चा अनेक दिवसापासून सोशल मीडियावर सुरू होती. आता अखेर फोन लॉन्च झालाय. कंपनीने हा फोन मिड बजेट सेगमेंटमध्ये लॉन्च केला आहे. पलूस येथील मीनाक्षी चित्रमंदिर समोरच्या कीर्ती सेल्स मोबाईल गॅलरीत OPPO F29 या फोनसाठी जोरदार प्री बुकिंग सुरू आहे. प्री बुकिंग खरेदीवर खास आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार असल्याची माहिती प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे यांनी दिली आहे. यावेळी ते म्हणाले, ओप्पोनं भारतात F29 सिरीजमध्ये दोन नवीन 5G phone OPPO F29 आणि F29 Pro भारतात लॉन्च केला आहे. हे फोन 12 GBपर्यंत रॅम, 6500 mAh battery आणि 50 मेगापिक्सलच्या कॅमेऱ्यासह आले आहेत. चला जाणून घेऊया OPPO F29 आणि F29 प्रोची किंमत आणि फीचर्स. OPPO F29 आणि F29 Pro 5G smartphone 6.7 इंचच्या फुल HD AMOLED display आहे. पंच होल स्टाईल असलेली क्वाड कर्व्ड स्क्रीन 2412 into 1080 pixel resolution, 120 hertz refresh rate, 240 hertz touch sampling rate, 1200 nits peak brightness आणि 394 PPIला सपोर्ट करते. दोन्ही फोन्समध्ये इन डिस्प्ले फिंगरप्रिंट सेन्सर मिळतो. OPPO F29 5G फोनमध्ये प्रोसेसिंगसाठी Qualcomm Snapdragon 6 Gen 1 processor देण्यात आला आहे. तसेच OPPO F29 Pro smartphone MediaTek Dimensity 7300 energy प्रोसेसरवर चालतो. AIसाठी OPPO F29मध्ये जहा NPU 770 हेक्झॉन आणि F29 Pro 5G phone NPU 655 AI processor देखील मिळतो. OPPO F29 5G आणि F29 Pro 5G phone Android 15 आधारित कलर OS 15वर चालतात. या फोन्सला दोन OS update आणि 3 वर्ष सिक्युरिटी अपडेट मिळतील. OPPO F29 सिरीजमध्ये फोटोग्राफीसाठी ड्युअल रिअर कॅमेरा मिळतो. F29 प्रोमध्ये 50 मेगापिक्सलचा OV50D40 OIS sensor मिळतो, जो 10x झूमला सपोर्ट करतो. तर F29मध्ये 50 मेगापिक्सलची S5K JNS 5P lens आहे.
ओप्पो F29मध्ये 6500 mAhची तर ओप्पो F29 प्रोमध्ये 6000 mAhची दमदार बॅटरी मिळते. सोबत F29 5Gमध्ये 45 वॅट फास्ट चार्जिंग टेक्नॉलॉजी देण्यात आली आहे. तसेच F29 Pro 80 watt fast charging टेक्नॉलॉजीला सपोर्ट करतो. दोन्ही ओप्पो फोन रिव्हर्सिंग चार्जिंग टेक्नॉलॉजीला सपोर्ट करतात. ओप्पो F29 सिरीजची किंमत: ओप्पो F29 8 GB ते 128 GB 23,999 रुपये. ओप्पो F29 8 GB ते 256 GB 25,999 रुपये. हा ओप्पो मोबाईल सॉलिड पर्पल आणि ग्लेशियर ब्ल्यू कलरमध्ये विकला जाईल. ओप्पो F29 Pro 8 GB ते 128 GB 27,999 रुपये. ओप्पो F29 Pro 8 GB ते 256 GB 29,999 रुपये. ओप्पो F29 Pro 12 GB ते 256 GB 31,999 रुपयेमध्ये. हा Oppo 5G phone marble white आणि ग्रेनाईट ब्लॅक कलरमध्ये सेल्ससाठी उपलब्ध होईल. यावर जबरदस्त ऑफर मिळत आहेत. कीर्ती सेल्समध्ये खरेदीदारांना क्रेडिट कार्डवर 10% कॅशबॅक तर बजाज फायनान्सवर OTT subscription free मिळणार आहे. आजपासून कीर्ती सेल्स आणि मोबाईल गॅलरी पलूस येथे प्री बुकिंग करता येईल. या व अशा अनेक मोबाईल फोन खरेदीचा लाभ घेण्यासाठी पलूस येथील मीनाक्षी चित्रमंदिर समोरच्या कीर्ती सेल्स मोबाईल गॅलरीला अवश्य भेट द्या, असे आवाहन कुलभूषण शीतल सावळवाडे यांनी पलूस न्यूज एक्सप्रेसशी बोलताना केलं आहे.